नमस्कार, MAJHA INDIA NEWS. बातमी आहे महाराष्ट्रातील कलाकारांसाठी, कलाकारांच्या कलेला दाद देण्यासाठी पिंपरी चिंचवड कलाकार संघ आयोजित खुश खबर, खुश खबर, महाराष्ट्रातील कलाकारांसाठी सुवर्ण संधी. पिंपरी चिंचवड कलाकार संघ या संस्थेच्या माध्यमातून सर्व महाराष्ट्रातील संगीत कला प्रेमींसाठी महाराष्ट्राचा कराओके सिंगिंग स्टार स्पर्धेचे आयोजन आपल्या सर्वांच्या आग्रहास्तव पिंपरी चिंचवड कलाकार संघाने आयोजित केले आहे. या स्पर्धेमध्ये छोटा गट अठरा वर्षाखालील तसेच मोठा गट अठरा वर्षापुढील असे आयोजन केले आहे. प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक या विजेत्या स्पर्धकांना रोख रक्कम व सन्मान चिन्ह देण्यात येणार आहे. उत्तेजनार्थ पाच बक्षिसे देण्यात आहेत. प्रथम क्रमांक विजेत्या स्पर्धकाला येणाऱ्या मराठी चित्रपटात तसेच अल्बममध्ये गाण्याची सुवर्णसंधी. या स्पर्धेत भाग घेण्यासाठी रोख रक्कम पाचशे रुपये फी आकारण्यात आली आहे. तरी आपण या महाराष्ट्र कराओके सिंगिंग स्टार स्पर्धेमध्ये उत्स्फूर्त असा सहभाग घ्यावा ही नम्र विनंती. नियम व अटी वरील पोस्टरमध्ये स्कॅनर कोडसाठी पो स्कॅनर दिलेला आहे. तसेच संपर्क क्रमांक सुद्धा आपल्या अडचणींना उत्तर देण्यासाठी देण्यात आला आहे. आपले विनीत पिंपरी चिंचवड कलाकार संघ अध्यक्ष विजय उल्फे व कार्यकारिणी सदस्य. पिंपरी चिंचवड कलाकार संघाच्या माध्यमातून नेहमीच कलाकारांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद देण्यासाठी अनेक प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले जातात. पिंपरी चिंचवड कलाकार संघ आयोजित महाराष्ट्राचा कराओके सिंगिंग स्टार शनिवार दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते दोन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी, वेळ सकाळी अकरा ते सायंकाळी सात वाजेपर्यंत. कार्यप्रमुख मान्य श्री रवींद्रजी कांबळे, अध्यक्ष विजयकुमार उल्फे, पिंपरी चिंचवड कलाकार संघ, तसेच कार्यप्रमुख नितीनजी कदम यांच्या माध्यमातून हा जो चि पिंपरी चिंचवड कलाकार संघाचा कार्यक्रम आहे तो आयोजित करण्यात आलेला आहे. निमंत्रक पिंपरी चिंचवड कलाकार संघ व सर्व पदाधिकारी व सर्व सभासद. या कार्यक्रमाचे स्थळ आहे संत तुकाराम महाराज प्रतिष्ठान, संत तुकाराम नगर, वायसीएम हॉस्पिटल जवळ, पिंपरी, पुणे. कार्यक्रमाला मीही येणार, तुम्हीही या. मग चला तर महाराष्ट्राचा कराओके सिंगिंग स्टार यशस्वी करूया. MAJHA INDIA NEWS, Pimpri Chinchwad, Pune.